शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, सगळ्यांची नावं एवढ्यासाठीच घेत नाही कारण सगळ्यांनीच ताकदीनं काम केलंय, त्याच्यामुळे सगळेच नाव घेण्याच्या पात्रतेचे असल्यामुळे सर्व सन्माननीय मान्यवर असा उल्लेख मी केलेला आहे. आज मी खरं तर बिपिनजी आणि बाबूशेठना असं सांगितलं होतं की मला माझ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानायचे आहेत म्हणून मी बैठकीचं आयोजन करा. आणि मला देखील अपेक्षित नव्हतं की एका फोनवर हजारो पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे, तुमचं मनापासून सर्वप्रथम सगळ्यांचे मी आभार मानतो. ही निवडणूक किती महत्वाची होती हे आपल्या सगळ्यांना कदाचित कल्पना आहे, कारण राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही घेतलेले एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय असतील, त्याच्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, त्याच्यानंतर झालेल्या राज्यसभेच्या निवडणुका असतील, विधान परिषदेच्या निवडणुका असतील आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा होणारी विधानसभेची निवडणूक असेल, या संदर्भामध्ये नक्की महाराष्ट्रामध्ये शिवसेना कोणाची आणि कुठच्या शिवसेनेवर मतदान कसोटी आमच्या सगळ्यांची होती. आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी जसं काम केलं तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिकांनी काम केलं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांची ताकद ही देशामध्ये फार मोठी उभी करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. कारण मी निवडून जाणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची ताकद वाढणं होतं, भरत गोगावले निवडून जाणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची ताकद वाढणं होतं, योगेश कदम निवडून जाणं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची ताकद वाढणं होतं. परंतु आपल्याला एक प्रामाणिकपणानं इथं सांगितलं पाहिजे की ज्या नेत्याला आपल्याला ही ताकद दिली तो नेता देखील किती मोठ्या मनाचा आहे हे देखील अख्ख्या महाराष्ट्रानं आणि देशानं बघितलं. आणि परवा ज्यावेळी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पहिल्यांदा राज्याच्या राजकारणातला मुख्यमंत्री ठरवण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांसोबत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि मी दिल्लीमध्ये होतो, त्यावेळी मला कळलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं वलय आणि ताकद हे देशाच्या राजधानीमध्ये देखील किती आहे. मगाशी बाबू शेट्टींनी सांगितलं की आपण देखील थांबायला शिकलं पाहिजे. मी तर पाच साडेपाच वाजता मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये असताना मला एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला की कोणालाही न सांगता एअरपोर्टवर पोहोचा. मी एअरपोर्टवर गेलो, मला असं वाटलं की ज्या पद्धतीने त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती, त्यांची वागण्याची पद्धत कशी असेल, काय असेल, कारण मी त्याच्यानंतर पहिल्यांदाच त्यांना भेटत होतो. पण त्यांनी विमानात मला स्पष्ट पद्धतीने सांगितलं की ज्या लोकांनी आपल्याला राजकीय ताकद दिली, ज्या लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला, त्यांना असं वाटू नये की आपला पुढे अडसर आहे. आणि म्हणून पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की सरकार स्थापनेमध्ये वैयक्तिक शिवसेनेचा कुठेही अडसर येणार नाही. म्हणजे काय की एवढं राज्याचं मोठं पद, त्या पदासाठी मी आग्रही नाही, ही सांगण्याची दानत देशाच्या कुठच्या नेत्यामध्ये आहे तर ती फक्त एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे. याची नोंद देखील आपण सगळ्यांनी.
आणि म्हणून मला देखील आश्चर्याचा धक्का होता. मी आजपर्यंत दिल्लीमध्ये ज्या देशातल्या राज्यांमधल्या वाटाघाटी होतात, मुख्यमंत्री कसा ठरवला जातो, उपमुख्यमंत्री कसा ठरवला जातो, ते मी टीव्हीवरनं बघत होतो. परंतु त्याच्यामध्ये सामील होण्याची संधी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली आणि त्याचं कारण फक्त तुम्ही आहात हे देखील मला जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगितलं. मी पाचव्यांदा जर फार मोठ्या मताधिक्याने निवडून गेलो नसतो तर काय प्रश्नच नव्हता मला दिल्लीमध्ये जायचा, अमित भाईंच्या समोर बसण्याचा, त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचा. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी जे काम केले, तुम्ही सगळ्यांनी जे काम केलंय ते फार मोठं काम आहे आणि त्याची पोचपावती नक्की आपल्याला काही दिवसामध्ये मिळेल याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. पण त्याचं देखील कारण आपण सगळे आहात. मी ही निवडणूक बघितली, मी पाच सहा दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो, अनेक उमेदवारांच्या प्रचारासाठी मी गेलो होतो. त्या त्यावेळी मी अनेकांना सांगितलं होतं की मतदारसंघ मी तुमच्या ताब्यात देऊन चाललोय. मी देखील महाराष्ट्रामध्ये तीस पस्तीस सभा घेतल्या, त्याच्यामधलं ज्या ज्या सभेला मी गेलो त्या त्या सभेमधले जे उमेदवार होते ते नव्वद टक्के निवडून आले. परंतु हे सगळं करत असताना या मतदारसंघातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर माझा विश्वास होता, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर माझा विश्वास होता आणि तो शिवसेना म्हणून पक्ष म्हणून तर होताच, परंतु शिवसेना म्हणून काम करत असताना आपण सगळे कुटुंब म्हणून काम करतो आणि कुटुंबातला एक कार्यकर्ता राज्याचं नेतृत्व करतोय, त्याच्यामुळे आपण त्याचा मतदारसंघ सांभाळला पाहिजे या भावनेतनं जे काम तुम्ही केलं त्याला तोड नाही. आणि म्हणूनच मला तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे होते आणि आभार मानत असताना पुढची देखील जबाबदारी टाकायची होती. कदाचित सगळ्या पदाधिकाऱ्यांना असं वाटलं असेल की पहिल्यांदा भाजपच्या कार्यालयामध्ये गेलो, भाजपच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले, शेवटी आपली जबाबदारी आहे. जे आपल्याला मदत करत असतात, जे आपल्याला सोबत घेऊन जात असतात त्यांना देखील धन्यवाद देणं हे पहिलं आपलं काम आहे आणि मग घरच्यांचे आभार मानले पाहिजे. म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील जाऊन मी मनापासून आभार मानून आलो. ज्यांनी आभार मानून घेतले ते देखील तिथं सगळे होते. ज्यांनी ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे काय केलं ते देखील मला माहित होतं, तरी देखील काही लोकांचे मी आभार मानून आलो. शेवटी आपण राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना किरकोळ गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं. आपण बरोबर आहे ना, किरकोळ असा उल्लेख. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीनं राज्यात काम करत असताना इथे एखादा पदाधिकारी पदाधिकारी काय करतो याच्यापेक्षा राज्याच्या राजकारणामध्ये महायुती अजून कशा पद्धतीनं मजबूत होईल ही जबाबदारी माझ्यावर जर एकनाथ शिंदे साहेबांनी टाकली असेल तर त्या पद्धतीनं मला काम करणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात मी रत्नागिरी मतदारसंघात केली. ही निवडणूक किती महत्वाची होती त्याच्यापेक्षा कशी आपण लढलो हे आपलं महत्वाचं आहे. मी सगळ्या विभाग प्रमुखांना मनापासून धन्यवाद देतो, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देतो, युवा संघटनेच्या देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांना देतो की ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना वाटतं उदय सामंत निवडून आला पाहिजे त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम केलं आणि मी कोणालाच थांबवलं नाही. मला काही लोकांनी सांगितलं रॅली काढायची आहे, तुम्ही रॅली काढा. मला सांगितलं बाईक रॅली काढायची आहे, बाईक रॅली काढा. परंतु ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वातावरण तयार केलं होतं ते महाराष्ट्रातलं एक नंबरचं वातावरण होतं, हे देखील मला या ठिकाणी स्पष्ट करायचं.
आणि एकेचाळीस हजार बेचाळीस हजार मतांना मी निवडून आलो, त्याच्यामध्ये कमी मतांना मी निवडून आलो अशातला भाग नाही. ज्या निवडणुकीच्या प्रोसेसमधनं निवडून आलो ते एकेचाळीस हजार मताचं लीड म्हणजे दीड लाखाचं लीड आहे आणि त्यांची ताकद तुम्ही सगळ्यांनी उभी केली, समोरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी उभी केली, हे सगळं कौतुकास्पद आहे. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं सोशल मीडिया चालवत होता, कोण चालवत होता ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु या सगळ्यावर आपण मात केली आणि फक्त रत्नागिरीमध्ये मात केली नाही, राजापूरमध्ये ज्या नेत्यांना सांगितलं होतं की उदय सामंत मी अस्त करणार, त्याचा देखील राजापूरमध्ये अस्त करून नक्की सामंत काय हे दाखवण्याची भूमिका त्या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी घेतली आणि त्याच्या मागे तुमची सगळ्यांची ताकद होती. जर मतदारसंघ सुरक्षित नसता, जर मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांची ताकद नसती, तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं नसतं, मीच उदय सामंत आहे म्हणून जर काम केलं नसतं तर आपल्याला हे यश बघायला मिळालं नसतं. आणि म्हणून कोकणामध्ये जेवढे आमदार निवडून आले त्याच्यातलं सगळ्यात जास्त मताधिक्य तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळवून दिलं, याच्याबद्दल नक्कीच तुमच्याबद्दल आदर आणि अभिमान देखील आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली आता एक निवडणूक झाली, आता तुमच्या सगळ्यांच्या निवडणूक आहे. मी मगाशी देखील काही लोकांना सांगितले की तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यासाठी काम केलं तसं तुम्हाला आता ग्रामपंचायत सदस्य बनवत असताना, तुम्हाला सरपंच बनवत असताना, तुम्हाला पंचायत समितीचा सदस्य बनवत असताना, जिल्हा परिषदेचा सदस्य बनवत असताना तुम्ही केलेल्या कामापेक्षा दुप्पट काम उदय सामंत करेल हा शब्द या बैठकीच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. कारण मी आमदार झालो, मी मंत्री होणार आहे म्हणजे माझी जबाबदारी संपली नाही. मला आता नगरसेवक करायचे आहेत, मला पंचायत समितीचे सदस्य करायचे आहेत, मला ग्रामपंचायतीचे सरपंच करायचे आहेत, जिल्हा परिषदेचे सदस्य करायचे आहेत, ज्यांच्या नशिबात असेल तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पण होईल. परंतु हे सगळं करत असताना आता आमची जबाबदारी आहे, व्यासपीठावरच्या मंडळींची जबाबदारी आहे. त्यांच्यामध्ये देखील जे जे कोणी इच्छुक असतील त्यांना देखील तिकीट मिळणार आहे, त्याची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. परंतु आता तुमच्या निवडणुकीनं आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आणि मला पदाधिकाऱ्यांना एक अजून एक विनंती करायची आहे सगळ्या, की पदाधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे की आपल्या कार्यकर्त्यांना आपण सांभाळायला पाहिजे. आपण बाकीच्या पक्षांकडनं काय शिकायचं काय करायचं ह्याच्यापेक्षा आपला कार्यकर्ता, आपला घरातला माणूस हा अतिशय ताकदीने टिकला पाहिजे आणि तो भविष्यामध्ये मोठा झाला पाहिजे. ही देखील भूमिका माझी आणि व्यासपीठावरच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची असली पाहिजे. कारण शेवटी आपण जर स्वतः पुरतं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर भविष्यामध्ये एका फोनवर हजारो लोक येत आहेत, पुढे हजार फोन करून पाच लोक सुद्धा येणार नाहीत. त्याच्यामुळे पदाधिकारी असतील, मी स्वतः असेल, त्या सगळ्यांनी आता अनालिसिस करायला शिकलं पाहिजे. पिपीजी तुम्ही सांगितलं की मी असं असं वागायला सुरुवात केलं पाहिजे, तर सकाळपासून माझ्याबरोबर होता, झलक बघितली असेल. माझी एकच बाजू आज बाजू आजपर्यंत उदय सामंत लोकांनी बघितली होती, पण महाराष्ट्रातल्या राजकारणातली बाजू तुम्ही कोणी बघितली नव्हती. ती आजपासून सुरू झाली आणि त्याची साक्षीदार देखील तुम्ही आहात.
त्याच्यामुळे माझ्याकडे ज्यांनी माझं काम केलं असं मी म्हणत नाही, ज्यांनी महायुतीचं काम केलंय, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्यांना जपलंय, त्यांच्या मागेच आता उदय सामंत उभा राहील, नाही तर दुसऱ्या कोणाच्या मागे उभा राहणार. त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांनी, शाखा प्रमुखांनी, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून मी तुमचे आभार मानलेलेच आहे. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर मी यांनी एकटा नाही, परंतु भविष्यामध्ये आता आपल्या गावातला कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे, शहरातला कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला जिल्हा परिषद सदस्य बनवायचं आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक बनवायचं आहे. या भूमिकेतनं भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. कारण शेवटी आपण आता निवडून आलो, विकासाची तर कमतरता मी ठेवली नाही. प्रत्येक जण मागे तसा विकास मी केला. काही ठिकाणी विकास कामं नको असताना देखील विकासाची कामं झाली. म्हणजे नंतर एवढे पैसे आले की पैसे खर्च कुठं करायचे हा प्रश्न सगळ्या पदाधिकाऱ्यांना पडलेला होता. परंतु दोन हजार चोवीस ची निवडणूक संपली, त्याचे निकाल देखील लागले. आता विकासाची कामं देत असताना देखील मी पूर्ण कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पारखूनच देणार आहे, ही देखील नोंद आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी घ्यायची. मला कुठच्या जिल्हा परिषद गटामध्ये किंवा कुठच्या वॉर्डमध्ये मताधिक्य कमी पडलंय म्हणून तुम्हाला कोणालाच दोष द्यायचा नाही. त्याचं आत्मचिंतन मी केलं पाहिजे, त्याचं आत्मपरीक्षण मी केलं पाहिजे की मी काय चुकलो म्हणून मला मताधिक्य जिल्हा परिषदेमध्ये कमी पडलं किंवा पंचायत समितीमध्ये कमी पडलं. आणि त्याचं तीन दिवस अनालिसिस केल्यानंतर किंवा तीन दिवस विचार केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आता मला देखील वाडीतलं काम देताना देखील गावकर मंडळींना, इथल्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच दिलं गेलं पाहिजे, याची देखील जाणीव झाली. तसं नगरपालिकेच्या हातीतलं काम देत असताना बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊन व झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊनच कामं दिली पाहिजेत, जेणेकरून निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना माहिती असतं की ते काम कोणी दिलेलं आहे. अनेक ठिकाणी असं चित्र निर्माण होतं, किती लोकांचे हात वर होतात बघा, मी सगळं आज मनातलं बोलतोय सगळ्यांच्या, त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी याची दखल घ्या. मी ज्यांच्या जीवावर नाही, व्यासपीठावर बसलेले देखील यांच्या जीवावर आहेत, याची देखील आपण सगळ्यांनी दखल घ्या. आता बिपिनजी दोन महिन्याला सांगतील तुम्ही पूर्वी जसं होतं तसंच वागा, बरोबर आहे ना? बिपिनजी असं का बोलले नंतर मी खाजगीत सांगतो. त्यांना ज्यांना निवडणूक लढायचं आहे ते असं कधीच बोलणार नाही, तुम्ही हे बोलू शकता. त्याच्यामुळे हे कुठेतरी सिस्टीम आता आपण लावून घेतली पाहिजे. मगाशी बाबू शेठने एक मुद्दा सांगितला मोहल्ल्यातला, मी मोहल्ल्यातल्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पण त्याच्यामध्ये मुसा काझी असतील, आमचा आजीम असेल, सोहेल आलेला आहे, अल्ताफ संगमेश्वरी असतील, कोणाचं नाव घेतलं नाही म्हणून रागावू नका, फक्त सगळे ज्यांनी ज्यांनी मुस्लिम समाजाच्या मोहल्ल्यामध्ये जाऊन माझ्यासाठी काम केलं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण खासदारकीला ज्या मोहल्ल्यांमध्ये आपल्याला वीस मतं पडली होती, तीस मतं पडली होती, चाळीस मतं पडली होती, त्या मोहल्ल्यामध्ये आपण तीस ते पस्तीस टक्के मते मिळवू शकलो, ही तुमची मेहनत आहे, त्याबद्दल देखील मला तुमच्या सगळ्यांचं कौतुक करायचं आहे. पण हे आता मेहनत असताना हा देखील आपण विचार केला पाहिजे की आपल्याला बाकीची मतं का पडली नाही. असा कुठचा फेक नरेटिव्ह मोहल्ल्यांमध्ये दाखवला गेला की त्याच्यामुळं ही मतं पडली नाही. आपल्या व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना माझं एक वाक्य आठवत असेल, मी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीनंतर सांगितलं होतं, ते कोणी मान्य केलं नव्हतं. मी असं सांगत होतो, आपण भावनेच्या भरात मला सगळे भेटत होता, मुस्लिम मोहल्ल्यातले देखील पदाधिकारी भेटत होते आणि मुद्दा काय सांगत होते, साहेब भैया जर खासदारकीचे उमेदवार असते तर मोहल्ल्यांमध्ये मतदान झालं असतं, बरोबर बरोबर आहे. आणि मी त्यावेळी देखील सांगितलं होतं, हा मुस्लिम बांधवांचा किंवा भगिनींचा दोष नाही, त्यांच्या डोक्यामध्ये जे भरवलेलं आहे त्याच्यामध्ये मी जरी उमेदवार असलो तरी देखील मतदान मला कमीच होईल हे सांगितलं तरी नव्हतं. पण त्यावेळी कदाचित काही लोकांना मी सांगतो त्याचे परखड विचार काही लोकांना पटले नसतील. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझी निवडणूक होती मिरकरवाड्यातल्या, आमचा सोहेल असेल, जुना शेठ असतील, सगळेच पदाधिकारी असतील, माझ्यासाठी त्यांनी जीव ओतून काम केलं. मुसाभाई आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, इलू असेल, आमचा फरहान असेल, त्याच्यानंतर गणी असेल, यांनी देखील जीव ओतून काम केलं. आमचा जकी असेल, आमचा सोहेल असेल, त्यांचे सगळे पदाधिकारी असतील, त्यांनी जीव ओतून काम केलं. अनिशनं काम केलं, इक्बाल लांबाडेनं काम केलं, तिकडे अजीमनं काम केलं. परंतु हे काम करत असताना आपले जयगडचे देखील आले, तुम्ही देखील काम केलं, जिगऱ्या शेठ तुम्ही देखील काम केलं, सगळ्यांनी काम केलं. पण हे काम केल्यानंतर तुमच्या एक लक्षात आलं असेल की जे विष पेरलं गेलेलं होतं ते विष पेरलं गेलेलं लोकांच्या मनातनं काढायला हे चार महिने पुरेसे नाही. आणि म्हणून मी त्यांना दोष देत नाही. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. भविष्यातल्या निवडणुका मी लढणार नाही आहे, भविष्यातल्या निवडणुका मोहल्ल्यांमध्ये आता तुम्ही लढणार आहात. तर तुम्हाला जर मतं पाडून घ्यायची असतील तर त्यांच्या डोक्यामध्ये असलेला गैरसमज दूर करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि दुसरं एक महत्वाचं, आजपर्यंत रत्नागिरीच्या राजकारणामध्ये जे झालं नाही ते जातीय राजकारण फार मोठ्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये लोक वर काढायला बघत होतं, परंतु त्याला तुम्ही सगळ्यांनी छेद दिला. तुम्हाला माहिती असेल की कोकण नगरला झालेला प्रकार असेल, एम I D C मध्ये झालेला प्रकार असेल, त्याच्यामध्ये नाहक मला कसा गोवण्याचा प्रयत्न केला. पण मगाशी कुणीतरी सांगितलं की परमेश्वर आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत होता, तर मला घाबरण्याची काही चिंता नव्हती. परंतु हा सगळा आता अभ्यास केला पाहिजे. मी आपल्याला एक पाहिजे तर युट्यूब वरची एक लिंक पाठवतो. नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळी राजकारणामध्ये सक्रिय झाले, नरेंद्र मोदी साहेबांनी संघाचं काम सुरू केलं आणि नरेंद्र मोदी साहेबांना सक्रिय राजकारणामध्ये यायचं होतं, त्यावेळी अमित शहा साहेबांकडनं त्यांच्या काय अपेक्षा होत्या आणि त्यांनी संघटना कशी बांधली ते जर प्रत्येकानं जर बघितलं तर मला असं वाटतं की प्रत्येक निवडणूक आपल्याला सोपी जाईल, प्रत्येक निवडणूक सोपी जाईल. फक्त आपण थोडंफार दुसऱ्यांचं चांगलं जे काय ते बघत नाही, दुसऱ्यांना चांगले दिलेले सल्ले घेत नाही. माझं पण तेच आहे, तुमचं नाही, सगळ्यांचं. त्याच्यामुळे मी सांगितलं की माझ्यासाठी मान्यवर जसे व्यासपीठावरचे आहेत तसे माझ्या समोर उभे असलेले बसलेले देखील माझ्यासाठी मान्यवर आहेत. परंतु त्या मान्यवरांनी आपली ताकद टिकवण्यासाठी भविष्यामध्ये काय केलं पाहिजे यासाठी कुठेतरी आपण आता नियोजन करणं आवश्यक आहे. पदाधिकारी फिरतात की नाही हे देखील बघणं आवश्यक आहे. जे आपण शाखा प्रमुख नेमलेले आहेत, विभाग प्रमुख नेमलेले आहेत, तालुका प्रमुख जे नेमलेले आहेत, विभाग विधानसभेचे प्रमुख आहेत, या सगळ्या लोकांनी कधीतरी आता आढावा घेतला पाहिजे की या सगळ्या सिस्टीममध्ये आपला कार्यकर्ता काम करतोय की नाही. एक साधं उदाहरण फक्त सांगतो की आपण शिवदूत नेमले, बरोबर ना? शिवदूत नेमल्यानंतर माझ्याकडे एक यादी आहे आणि माझ्याकडे यादीमध्ये असं सांगण्यात आलं या शिवदूतांमध्ये हे जे मोबाईल नंबर आहे ते चुकीचे आहे. मी ठामपणे तुमच्या विश्वासावर सांगितलं की हे चुकीचे नाही, परंतु नव्याण्णव टक्के माझं म्हणणं खरं ठरलं, पण एक ठिकाणी मी खोटा ठरलो. काही मंडळीने शिवदूत देखील मोबाईल नंबर कुठचे दिले होते मला माहित नाही, नशीब देशामध्येच होते. पण अशा पद्धतीनं तुम्ही मला फसवत नाही, भविष्यातल्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतःला फसवताय याची नोंद घेतली पाहिजे. नव्याण्णव टक्के लोकांनी सगळ्यांनी चांगलं केलंय हे सांगतो, एक टक्क्यावर माझा आक्षेप आहे. त्याच्यामुळे तुमच्या ताकदीवर शिवसेना बांधत असताना भविष्यामध्ये शिवसेनेची ताकद ही मतदारसंघामध्ये जे मतदान होईल त्याच्यातले सत्तर टक्के आहे अशा पद्धतीची जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपल्याला काम करायचं, त्याच्यासाठी काम आपल्या सगळ्यांनी केलं पाहिजे. आज मला जर मुस्लिम बांधवांना एक विनंती करायची आहे, सगळ्या नेत्यांना कोणालाही नाराज यायची आवश्यकता नाही. मला सोहेलने केवढा मोठा निबंध पाठवला, तिथं त्याचा विचार पण केला नाही. मी ज्याला आपला मानला, त्याच्यावर मी विश्वास टाकला, तो जर विश्वासानं काम करतोय तर त्यांना हे सांगण्याची आवश्यकताच नाही. फक्त आता आपली जबाबदारी वाढली, आपण जाऊन सांगितलं पाहिजे की दोनशे चौतीस आमदार महायुतीचे निवडून आलेले आहेत पाच वर्ष आता हेच सरकारमध्ये आहे, तुम्हाला यांच्याकडनंच कामं करून घ्यावी लागतील. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे हा जर तुम्ही बाहेर काढून टाकला नाही तर याचा परिणाम आपल्या विकासावर होऊ शकतो, ही सांगण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज प्रत्येक समाजासाठी आपण काम केलं. मराठा समाजाला एमआयडीसीत मी जागा दिली, सुदेश मयेकरनी पुढाकार घेतला, आपण भंडारी समाजाला जागा दिली, बाबू शेटने पुढाकार घेतला, आपण वाणी समाजाला जागा दिली, सगळ्या समाजाला आपण जागा दिली. पण या समाजाला ज्या आपण जागा दिल्या त्याचा आपण प्रचारासाठी उपयोगच केला. आपली टीम त्या प्रचारासाठी गेलीच नाही. ते मी चुका काढण्यासाठी सांगत नाही. माझी निवडणूक आता पाच वर्षानंतर आहे, पण नगरपालिकेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका भविष्यामध्ये आपल्याला लढवायच्या आहेत आणि पूर्ण ताकदीनं लढवायच्या आहेत. मी आज देखील मित्र पक्षाच्या भाजप कार्यालयामध्ये सांगून आलो की महायुतीला आपल्याला या जागा लढवायच्या आहेत. महायुतीचा जो जो कोण उमेदवार असेल त्याचा प्रामाणिकपणाने आपण काम करू. पण जर आपल्याला स्वबळावर लढण्याची वेळ आली तर रत्नागिरीची पंचायत समिती बावीसच्या बावीस जागा जिंकून आपली आली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी कामाला रत्नागिरी जिल्हा परिषद ही शंभर टक्के आपली आली पाहिजे, यासाठी आपण कामाला लागलं पाहिजे. परंतु शेवटी बाकीचे पक्ष देखील स्वतःचा पक्ष जसा वाढवतात, तुम्ही अनेक बैठका बघताय, तसा आपण देखील आपला पक्ष वाढवला पाहिजे. महायुती करणं हा नेत्यांचा अधिकार आहे आणि आज मी स्पष्टपणाने सांगितले की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढायच्या आहेत. अगदी ग्रामपंचायतीमध्ये महायुती झाली तरी चालेल, पंचायत समितीला महायुती झाली तरी चालेल, जिल्हा परिषदेला महायुती झाली तरी चालेल, आपल्याला सगळ्या जागा महायुतीला लढायच्या आहेत. परंतु याचबरोबर आपला पक्ष देखील आपल्याला वाढवायचा आहे आणि आपला पक्ष एवढ्या ताकदीनं वाढवायचा आहे की भविष्याच्या पाच वर्षानंतरचं मताधिक्य एकेचाळीस हजार नाही तर ते किमान पावणे दोन लाख असलं पाहिजे. यासाठी आजपासून आपल्याला कामाला लागलं. आज रत्नागिरी तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राजापूरमध्ये देखील काम केलं, लांजामध्ये देखील काम केलं, खरोखरच कौतुकास्पद आहे. भैया देखील मोठ्या ताकदीनं निवडून आले पाहिजे ही तुमची सगळ्यांची भावना होती आणि त्या प्रामाणिक प्रामाणिक भावनांचं आपण लांजा राजापूर मतदारसंघामध्ये देखील तुम्ही सगळ्यांनी काम केलं. पण मला आता याच्या पुढची जबाबदारी आपल्याला टाकायची आहे की आपले जिल्हा परिषद गट अकरा आहे, महायुती झाली तरी अकराच्या अकरा जिंकले पाहिजे आणि महायुती झाली नाही तरी अकराच्या अकरा जिंकले पाहिजे. अशी ताकद आपण या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण केली पाहिजे, जिल्ह्यामध्ये निर्माण केली पाहिजे. त्याच्यामुळे कोण पंचायत समितीचा उमेदवार आहे याच्यापेक्षा निवडून येणारा पंचायत समितीचा उमेदवार आहे आणि तो शिवसेनेचा आहे एवढंच धोरण घेऊन आता पुढे चालव. कारण अनेक पदाधिकारी भावनेच्या भरामध्ये उमेदवार देखील जाहीर करून टाकतात, आरक्षण पडलं की उमेदवार जाहीर. तर तसं कृपा करून कोणी करू नका. आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे आपल्याला आपली संघटना बांधायची आहे. आज अनेक मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये माझ्या बरोबर आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देखील मला काम करत असताना मतदारसंघ जिल्हा देखील सांभाळला पाहिजे, कोकण देखील सांभाळला पाहिजे. आणि याच्यासाठी थोडं पाठपुरावा जर करावं लागलं तर मीच आमदार आहे असं जर आपण समजून घेतलं तर तुम्हाला कुठल्याच पदाची आवश्यकता नाही. प्रत्येकाला जर ठरवलं तर मीच आमदार आहे तर पंचायत समितीपेक्षा ते मोठं पद आहे, सभापतीपेक्षा ते मोठं पद आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे जर आजपासून भावना चांगल्या कामासाठी मीच आमदार आहे तर त्याच्यासाठी उदय सामंत म्हणजे मी आहे, मीच आमदार आहे, ही भावना जर प्रत्येकाच्या मनामध्ये असेल तर मला असं वाटतं की आपण संघटनाच वाढवू. आपलं तिकीट कधी मिळणार आहे आणि मी कधी पदाधिकारी होणार आहे किंवा मी कधी लोकप्रतिनिधी होणार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही ज्या ताकदीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर प्रेम केलंय, माझी जबाबदारी आहे की तुमच्यासाठी प्रत्येकासाठी फिरणं, तुम्हाला सहकार्य करणं, त्याची चिंता तुम्ही अजिबात करू नका. पण प्रत्येकाला तिकीट हे एकालाच मिळत असतं. नगरपालिकेचं तिकीट हे एकालाच मिळणार आहे. पन्नास टक्के आरक्षणामध्ये महिला जर पडलं तर आपल्याला तिकीट मिळणार नाही, ही पण जाणीव ठेवा. आता तेव्हा नाराज होती, साहेब महिला पडले मला तिकडे तिकीट द्या, नाही देऊ शकत.
पन्नास टक्के महिला आरक्षण हे पडणार आहे, तेहतीस टक्के आरक्षणाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्याच्यामुळे पन्नास टक्के स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिला भगिनींना तिकीट द्यावी लागणार आहे. ही पहिली दुर्गा आहे. सगळ्या पुरुष पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या मनामध्ये घालून ठेवावी, तर त्याच्यामध्ये परत नंतर तालुका प्रमुखांना सांगतील हे काय साहेब आता महिला पडले की आता माझं कसं होणार, नाही महिला पडलं महिला उभी राहणार, तुम्ही कसं काय राहू शकता. त्याच्यामुळे हे देखील सगळं कॅल्क्युलेशन जे आहे हे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. जात नाही आहे तिकीट देण्यापेक्षा ज्याचं कर्तृत्व आहे, ज्याच्याकडे मतदान आहे, जो निवडून येऊ शकतो त्याला भविष्यामध्ये तिकीट देण्याचा विचार सगळ्या जिल्ह्यामध्ये केला जाईल. फक्त या जिल्ह्यामध्ये नाही, संगमेश्वर तालुक्याच्या इकडे पण सांगतो की जे कोण निवडून येतील त्यांच्यासाठी तिकिटाचा विचार नक्की करू, पण याच्यामध्ये कॉम्पिटिशन करू नका. आज आपल्याला संघटना उभी करायची आहे. आज आभार मानत असताना मला हे सांगायचं की तुम्ही माझ्यासाठी केलंय, आता मला तुमच्यासाठी करायचंय. आणि तुमच्यासाठी करताना तुम्ही जर आपापसामध्ये वादंग ठेवला तर आपल्या जागा अडचणीमध्ये येऊ शकतात. याचं भान मी तुम्हाला निवडून आल्यानंतर चौथ्या दिवशीच सांगतो, कारण सगळ्या निवडणुका लागणार आहेत. मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल, मला आपल्याला अजून एक विनंती करायची आहे. आपण राज्यस्तरावर काम करतो, आपण राज्यस्तरावर काम करत असताना तुमचे नातेवाईक जर मुंबईमध्ये असतील तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईमध्ये जाऊन काम केलं पाहिजे. कोल्हापूरची एखादी निवडणूक लागली, आपण महाराष्ट्राला दाखवून दिलं पाहिजे की रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातील लोक शिवसेनेच्या कुठच्याही मतदारसंघामध्ये येऊन प्रचार करू शकतात, हे आपण गुडविल तयार केलं पाहिजे. आणि म्हणून याच्यासाठी पहिला आपला मतदारसंघ, आपली पंचायत समिती, आपला जिल्हा परिषद हे स्ट्रॉंग ठेवणं गरजेचं आहे. आज प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये मला मताधिक्य मिळालं, वाटत पासून जर सुरू केलं असेल प्रत्येक मतदारसंघात मला लीड मिळालेला आहे, शहरामध्ये मला लीड मिळालं आहे, परंतु विभाग प्रमुखांनी त्या पदाधिकाऱ्यांनी जे सांगितलेलं लीड होतं त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकलोय का याचा विचार देखील आपण सगळ्यांनी, म्हणजे मी त्याच्यामध्ये मला एकेचाळीस हजाराचं मताधिक्य मिळाले म्हणून नाही, भविष्यातली आपली राजकीय रणनीती ठरवत असताना हे आपल्याला का मिळू शकलं नाही, असं का झालं याचा या राजेश राजेश यांचं मनापासून स्वागत करा. माझ्या दृष्टीनं राजेश बेंडलांचा एक हजार मतांना पराभव जरी झाला असता तरी गुहागरचे माझ्या दृष्टीनं आमदार राजेश बेंडलच आहेत. मी बाबूशेठ मामला विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत करावं. राजेशजींबद्दल एवढंच सांगतो की एका महाराष्ट्राच्या स्तरावर नेत्याला गावठी भाषेत कसा फेस काढू शकतात हे जर कोणी महाराष्ट्राला दाखवून दिलं असेल तर राजेश बेंडलला दाखवून दिलं. तर राजेश आभार मानतो आणि रत्नागिरीकरांच्या वतीनं राजेशला शब्द देतो, पाच वर्ष असंच काम करा, पुन्हा एकदा गुहागरचे आमदार तुम्ही जा. त्याच्यामुळे अशा सगळ्या लोकांना घेऊन आपण जिल्ह्यामध्ये काम केलं. त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघाची जबाबदारी फार मोठी आहे. आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणानं काम केलंय, निष्ठेनं काम केलंय, आपल्या विरोधात काम कोणी केलंय हे देखील तुम्हाला माहिती आहे. मला तर या निवडणुकीमध्ये असे असे धक्के बसले मी जाहीरपणानं सांगत नाही, म्हणजे स्वप्नात मी कधी धक्के बघितले नसते असे मला धक्के मिळाले. त्यांची नावं सांगत करत नाही, ज्याला वाटलं त्यांनी केलं, मी विषय सोडून दिला. परंतु आपली जबाबदारी आहे की जरी तो चुकला असेल आणि परत आपल्या घेऊन चांगल्या पद्धतीनं काम करणार असेल तर त्याला सामावून घेऊन पुढे जाण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. काल परवापासून एक वातावरण तयार आहे जिल्ह्यामध्ये. मी स्वतः त्याची स्टेटमेंट दिलेली आहे की जिल्ह्यातले उबाठाचे अनेक लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. काही गोष्टी तुम्ही माझ्यावर सोडून द्या, तुमचा कोणाचाही मान सन्मान न ढळता, तुमचं कोणाचंही अस्तित्व इकडे तिकडे न होता, तुम्हाला दिलेली कमिटमेंट इकडे तिकडे न होता, जर समोरचे आपल्याबरोबर येत असतील तर त्यांना घेणं आणि आपल्या संघटना वाढवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही. कोणी जरी पक्षामध्ये आले, किती मोठे आले, तरी ज्यांनी माझ्यासाठी काम केले, ज्यांनी माझ्यासाठी अहोरात्र मेहनत केली, ज्यांनी जीवावर उदार होऊन माझ्यासाठी काम केलंय, त्यांना उदय सामंत कधीही विसरणार नाही. ही नोंद आपण सगळ्यांनी ठेवावी. त्याच्यामुळे भविष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मला कोकणामध्ये काही निर्णय घ्यावे लागतील, मला जिल्ह्यामध्ये काही निर्णय घ्यावे लागतील, मला लांजा राजापूरमध्ये काही निर्णय घ्यावे लागतील, मला रत्नागिरीमध्ये काही निर्णय घ्यावे लागतील. मी अनेक वेळा तुम्हाला सांगत होतो, त्यावेळी माझ्यावर टीका टिप्पणी व्हायची, अनेक लोक मोठ त्यावेळी सांगायचं की पंधरा दिवस शांत राहा, एक महिना शांत राहा. शेवटी या सगळ्याचा परिपाक तुम्हाला माहित असेल की काही लोकांना शिवसेनेमध्ये यावं लागलं. त्याच्यामुळे बाकीच्या चर्चा करण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीने कसं पुढे जाणार आहोत याची चिंता तुम्ही माझ्यावर सोडून द्या. आणि अजिबात मला कोणाच्या शंका येण्याचे कारण नाही. माझं काय होईल, त्याचं काय होईल, त्याचं काय होईल, त्याला मी जबाबदार आहे. जे माझ्यासोबत अहोरात्र ज्यांनी काम केलंय, माझ्यासाठी ज्यांनी कष्ट केले, रक्ताचं पाणी केलंय, त्यांच्या भिंतीवर पाणी फिरणार नाही ही जबाबदारी माझी आहे. परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्याच्या सगळ्या जिल्हा परिषद जागा जर निवडून आणायच्या असतील तर काही लोकांना आपल्यासोबत घ्यावं लागेल जिल्ह्याच्या स्तरावर. आणि ते घेत असताना तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन मी घेईन. मी स्वतः काय ती राष्ट्रीय नेता झाल्यासारखं किंवा असं असल्यासारखं हा आला घे, तो आला घे, मी तुमच्याशी चर्चा करेन, तुमच्याशी बोलेन. भैया भाटकर बघताय, उबाठाचे उमेदवार काही घेणार नाही, चिंता करू नका.
आता मिऱ्यावरच्या लोकांना असं वाटायचं की उबाठाचे उमेदवार पण आपल्याकडे येतात, त्यांना काही मी घेणार, त्यामुळे तू अजिबात चिंता करू नको. पण काही लोक जर आपल्यासोबत येणार असतील आणि आपल्या पक्षाची ताकद जिल्ह्याच्या स्तरावर आणि कोकणाच्या स्तरावर वाढणार असेल तर त्यांना आपण सोबत घेणं ही आपली जबाबदारी आहे. पण त्याच्यासाठी सगळे एकत्र बसून आपण निर्णय घेऊ. आज आपल्याला एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवायचं आहे की सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या पूर्ण ताकदीनं आपल्याला जिंकायच्या आहे आणि त्या जिंकण्यासाठी कुठेही वादावादी, कुठेही आपल्यामध्ये गैरसमज असून उपयोगाचं नाही. जशा पद्धतीनं आपण विधानसभेची निवडणूक लढून त्या विजयाची माळ माझ्या गळ्यात घातली, तशी सगळ्या सदस्यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ मला घालायची आहे. यासाठी आजपासून तुम्ही कामाला लागावं एवढीच विनंती या बैठकीच्या निमित्तानं करतो. एका फोनवर एवढ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुढच्या पाच वर्षामध्ये राजकारणात कितीही मोठा झालो तरी तुमच्या सगळ्यांना बरोबर ठेवून पुढे जाण्याची हमी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद.